<laughs> ऐका, इथे येण्याकरता पुण्य लागतं. एक लाखातलं वाक्य बोलतो ऐका. सपने तो हर कोई सजाता है लेकिन टूट भी जाते हैं. सपने तो हर कोई सजाता है लेकिन टूट भी जाते हैं. इस कीर्तन मंडप में हर कोई आना चाहता है लेकिन वही आता है जिसे हमारे पंढरपूर के मालिक बुलाते हैं. माझ्या पंढरपूरच्या मालकाने बोलवलं, मारुतीरायाने बोलवलं तर तुम्ही तर चालत चालत येता. आणि आजचा वार पण लय भारी आहे. कोणता वार आहे? शनिवार. हा साहेब, आणि साहेबांची तर हनुमान चालीसा पाठच आहे, सगळे हनुमान चालीसा पाठ आहे. ऐकायचे का तुम्हाला? नाही, कॅमेरा आहे साहेब, म्हणजे खरंच मी लबाड बोलत नाही, खरंच त्यांच्या हनुमान चालीसा पाठ आहे. आहे आहे म्हणून दाखता का एक दोन मिनिटं? हा नाही नाही, विनंती माझी, ऐका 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 प्लीज. उठा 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 उठा, या टाळी वाजवा, टाळी वाजवा जोरदार. हा हा नाही महाराज, संसारामधलं सगळंच पाठ आहे आपल्याला. चंबू गबाळ, गाडी बंगला, इस्टेट, प्रॉपर्टी, धन दौलत, ऐश्वर, bank balance, L I C, बचत गट, सगळंच पाठ आहे. पण काहीतरी हनुमंतरायाची सेवा करणारे व्यक्ती साहेब, थोडी विनंती, थोडी म्हणा, जसं येईन तसं म्हणा. या या या, टाळी वाजवा पुन्हा एकदा, या. वा वा, हा समोर लाईव्ह रेकॉर्डिंग आहे, या या, जसं म्हणता येईल तसं म्हणा, मला ऐकून द्या. बस आता लय खाली झाला का?
आजच्या कीर्तनरूपी सेवामध्ये बाबाचं मला वाटतं आपलं दुसरा कीर्तन आहे की दुसरा दिवस आहे, दुसराच कीर्तन आहे.
दुसरा दिवस आहे हा,
आणि बाबांना आता सांगितलं की हनुमान चालीसा तुमच्या पाठ आहे, हनुमान चालीसा तर म्हणून दाखवा. चला आता मी बाबांना सांगितलं की सतरा वर्ष झालेत, मी खरंच सतरा वर्ष झाले, माझं एकही शनिवारचं खंडन नाही बाबा.
माझा आग्रह आहे. वा वा, टाळी वाजवा.
मी दर शनिवारी खुलताबादला जात असतो. एकदा असा प्रसंग आला होता की दानवे साहेबाचा शपथविधी होता श शनि शुक्रवारचा, आणि आम्ही शपथविधीला आम्ही गेलो, पण शनिवारचा असं सगळे विमानं असे फिट होते, पण मी कलकत्ता व्हाया जाऊन शिर्डीला थांबलो, शिर्डीला गाली उडवली आणि तरी दर्शन लागलो. म्हणजे मी
वा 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 वा, क्या बात आहे, टाळी वाजवा, टाळी वाजवा, वा वा. हा
श्री गुरुचरण सरोज रज निवडक सुधारे, बरणव रघुबल विमल सुधाय कुपलजारे, बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो कुमन पुवार, बल बुद्धि विद्या देव मय हरो कलेशुकार. जय हनुमान ज्ञान सागर, जय कपीस तीन लोक उजागर, राम दूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवनसुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमित निवार सुमित के संगी, कंचन भरण विरास वेसा, कानन कुंडल कुंजित केसा.
हाथ वज्र ध्वजा बिराजे, कांधे मुंजन साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान मुनि अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनबे को रसिया, राम लखन सीता बसिया. सूक्ष्म रूप धरी सियहि दिखावा, विराट रूप धरी लंका जरावा. भीम रूप धरी असुर संहारे, रामचंद्र जी के काज सवारे. लाए संजीवन लखन जियाए, श्री प्रभु हरीश्वर लगाए. श्रीपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई. सहस बदन तुम्हारी अस गावे, कही श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिंसा. जम कुबेर दिखपाल जहाँ ते, कवि कोविद कहि सके कहा ते. तुम उपकार सुग्रीव कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा. तुम्हारे मित्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जाना. जुग सहस्र योजन पर भानु, लील्योताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जलधि लांघि अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हारे तेते. तुम द्वारे राम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लाए तुम्हारी शरणा, तुम रक्षक कहु डरना. आपन तेज समारे आपे, तिन्ही लोक हकते कापे. भूत पिशाच निकट न आवे, महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमान बीरा. संकट ते हनुमान छुड़ाए, मन क्रम वचन ध्यान जो लाए. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काल सकल तुम साजा. और मन जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे. चारों जुग प्रताप तुम्हारा, होए प्रसिद्ध जग उजारा. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. अष्ट सिद्धि नव निधि के दाता, असवर दीन जानकी माता. राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपति के दासा. तुम्हारे भजन राम को भावे, जन्म जन्म के दुख बिसरावे. अंत काल रघुबर जय, जहाँ जन्म राम भक्त कहाई. और देवता चित्तन धरे, हनुमंत सेवा सर्व सुख करई. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमरे हनुमंत बलबीरा. जय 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 हनुमान गोसावी, कृपा करो गुरुदेव की नाही. जो शतबार पाठ कर कोई, छूटे बंदी महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै नाथ हृदय मह डेरा. बजरंग बली. हे परमेश्वरा, तुझ प्रत्येक मागणे आहे, देशील तरी पाय पांडुरंगा. या संताशी निर्वी अनेक तुझं काही न मागो देवा बजरंग बली.
वा वा खूप सुंदर बरं का. आता वयामानाने.